हे चिकन, हे बोकडाचं मटन. म्हणजे आज आहे ना सगळे एकत्र आले, त्यामुळे एकदम वेगळीच धमाल आहे. हे बघा मटन शिजले पण एक नंबर, टेस्ट तर एक नंबर आहे. हे चिकन मटन सगळं जे केलेलं आहे ते आपल्या अलिबागच्या मसाल्याची रेसिपी आहे. हे धंदे हे बिझनेसमॅन ना, त्यांना काय सवय आहे, मिनटा मिनटाला पैसा. आम्हाला काय महिन्याला पैसा भेटते का हो? खेळता पैसा आहे, खेळता. तिरंगा वडापाव चोंडी. ती आहे ना जास्ती नखरे करते आता. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आता आलोय सासरवाडी, खास तिखटाचं जेवणाचं आमंत्रण आहे. कर आहे ना गणपतीची, म्हणजे गणपती बाप्पा गेले ना, श्रावणापासून बरेच जण उपास ठेवलेला असतं, <laughs> एक महिन्याने बरेच जण खातात. तर आज कर आहे, आमच्याकडे कर बोलतात, काय कायकडं काय तिखटाचा सण असं बोलतात. तर येणार नव्हतोच, पण सासू सासरे रागवतील <laughs> म्हणून आलो, अक्षय आणि मी. आणि वाजले की ते आता जवळजवळ 2:30 वाजले, हां 2:30 वाजले दुपारचे. म्हणजे खरेदी करत करत आलो, बरीच कामं होती. आणि आज रविवारचं आहे, बोललो जाऊया. वातावरण पण एक नंबर झालंय. समोर कनकेश्वरचं मंदिर आहे ना, हे नाही, हे बैरी देवीचं मंदिर आहे. आणि समोर डोंगर दिसतोय कनकेश्वरचं मंदिर. तिकडे मस्त आहे की धुका आलाय आणि पाऊस पण मस्त आहे बघा चालू झालाय. हां 2 ते 3 महिन्यांनी आलो असेल इथे जेवायला असं स्पेशल. त्यामुळे बरेच दिवसांनी आलो म्हणून म्हटलं व्हिडिओ करू. एकत्र येतात आणि जेवण करतात, मटन चिकन काय असेल ते नॉनव्हेज. तर आत्ता काय मला माहीत नाही मेनू, तर आता जाऊ आपण. चला कोण कोण आहे दाखवतो. आणि नाना वगैरे बरेच दिवस दिसले नाही ना, आणि बरेच कमेंट येत होत्या की सासरवाडची मंडळी दाखवा, म्हणून आज स्पेशल व्हिडिओ केलाय जेवणाचा. ही बघा आमची वेडी पोर, ए वेडी पोर पळाली. कोण वाजवते रे तिकडं? हे काय गेम खेळतात की काय? सासर हे बाबू पडशील या. सासरवाडची मंडळी बरेच दिवस दिसली नाही, लोकांना घोर लागला हो. मग तुला आज एकत्र असतील दाखवू सगळ्यांना. तुझी ओळख करून दे, चल तुझी ओळख करून दे, बोल चल. ए पोरे
वृत्ता नाव बोल.
नाव सांग. शाणी आहे पोर. हा चल चल, शाणी आहे. हे बघ अलिबागची शाणी पोरगी,
येडी आहे.
ती आहे ना जास्ती नखरे करते आता.
नाव सांगता नाही
हे बघा संदेश आप्पा आहेत, आमच्यासाठी थांबलेले, कंटाळून जेवले का हो? जेवलेत? हा काय ते
जेवलो जेवलो.
डाळ भात खाल्ला आज?
जास्त नाही ना खाल्ले?
नाही नाही, डाळ भात. डाळ भात किती खाणार?
डाळ भात हा काय. आणि आत्या आहेत ह्या कारल्यातल्या आत्या आहेत ना अक्षयाच्या, ते दिसत नाही जास्त. जास्त आम्ही येतो तेव्हा येत नाही तुम्ही.
आम्ही नाही, आम्ही कधी आले त्याचा पत्ता आता आठवण पण नाही.
हा दादा कुठे आहेत? म्हणजे आता घरी आहे, तिकडे का आले?
घरी. हा, काल आले आले.
आणि ह्यांचा नातू आहे
ते बघ, नाव सांगशील?
जय.
ते मामा नाव सांगतात बघ.
आणि हर्ष कुठे गेला?
तू का?
इकडं आहे काय हर्ष?
नाही पण मार खाशील जा.
हा बघा का परूरला, हा परूरला असतो, हा कारल्यात असतो बहुतेक. आणि आता मुंबईला आहे का रे?
मुंबईला.
मुंबईला असतो. आणि ती आमची आगाव पोर सोनी आहे. सोनी जेवलीस?
हो,
खरंच जेवलीस? किती एक महिन्याने खाल्लंच नाही ना?
नाही नाही, 8 दिवसांनी.
हा मग ठीक आहे. तेजस पण काय पाळत नसेल श्रावण वगैरे
श्रावण महिना नाही काय.
जास्त, ह्याने त्रास नको शरीराला.
तुझं नाव सांग त्यांना.
ही आहे आमची हृदा.
हा, आता तिकडे. हा, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
नानांची ओळख करून देतो बाबा, बरेच वर्षांनी भेटलेत.
नमस्कार कर त्यांना. नमस्कार.
तुला नाव सांगा.
तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग.
बाबा, बाबा, तुम्ही लॉलीपॉप खाल्लंय.
हा, लॉलीपॉप नाही, पहिलं नाव सांग.
हा,
रेडी, नाव सांग पहिलं.
नाव सांगितलं लॉलीपॉप खाली.
मग नाव सांगितलं तर लॉलीपॉप देतील हे आणलंय.
मामा लॉलीपॉप देणार.
चल आपण आता चायनीजला जाऊ.
हा, मग नाव सांग, पूर्ण नाव सांग.
लॉलीपॉप आणायला.
चायनीजचा.
हा, पूर्ण नाव सांग पहिलं.
चायनीजला लॉलीपॉप पण.
हा, नीट तोंडात हात नाही.
नीट नीट तोंडावर बोट नाही.
रेडी.
फॅमिली ठाकूर.
हा, राहणार.
ओके. आणि
साथीचे
हा, पुढं.
सातीचे
स्वतः मागाव,
हा. हा.
मापगाव
तालुका
हा.
तालुका.
अलिबाग,
हा
हा.
जिल्हा
हा
हा.
रायगड,
हा.
ओके.
देश भारत, थंड अचिल
हा. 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 अंगणवाडी.
साथीचे
आणि पुढं जैन.
भारत.
जैन, जय महाराष्ट्र.
जैन जय मास्टर चांगली आहे. आत्या ह्या बघा, ह्या आत्या आहेत अक्षयाच्या आत्या, गावातल्या नानांची आई. म्हणजे सांगायचं झालं तर 2 वर्षापूर्वी आम्ही व्हिडिओ केलेला. ऋता तेव्हा एकदम बारीक होती, 5 महिन्याची होती ऋता तेव्हा. इथे नाना आहे ना असंच अंगाई बोलत होते असे मजा म्हणून, आणि ती रील केली आम्ही आणि ती रील खूप व्हायरल झालेली, म्हणजे 33 लाख लोकांनी बघितलेली. हा हे बघा, हे
लागत आहे.
हे काय आहे?
बघा, दाखवा
कोण आहे ती? कोण आहे?
कोण आहे ती? कोण आहे बाबू रे?
केवढीशी आहे बघ ऋता.
अरे कधी झोपणार ए बाबे? अगं घासा दुखला माझा. हा, अजून झोपलाय ना, हसताय ती.
बाबू कोण आहे ती?
काय काय पोर हाय. झोप, अरे झोप. झोप गो गो गो, झोपा रे झोपा गो, झोप गो झोप झोपा रे झोप.
तेव्हा केवढीशी होती बघ.
भीमा
बाबू कोण आहे त्याच्यातलं?
ही ऋता आहे हो, आमची ऋता आहे, तू नाही. ही आमची ऋता आहे, तू नाही.
कोण आहे ती?
कशीच झोपले.
दात बघ,
पासवर्ड काय रे?
दात दाखवते.
झोप झोप बोलायला सांग.
जय पाटील.
झोप गो भीमा.
सगळे स्मॉल.
संपत आहे या बघा, लाजतात जाम. अवतार अवतार काय नसतं इथं. हे बघा नानी, बरेच दिवसांनी नानी दिसल्या. त्या दिवशी काय उडत्या उडत्या दिसल्यात. मग पप्पा पण आलते त्यांचे. आता झोपल्यात, झोपू नये. मुंबईच्या आता झोपल्यात, झोपा तुम्ही. गणपती बाप्पा गेला तर एकदम खाली खाली झाले घर बघा. हे बघा, वाट कशाला बघतेस तू?
भूक लागली हो आता मला.
भूक लागली? 2:30 वाजून गेले.
3 वाजले, 3 पण वाजून गेले.
आई आय काय काय जेवायला सांग.
अहो जेव्हा लवकर बिझी लाल गलल
आईला विचार.
<laughs>
ताटात.
मग तू माझ्यासाठी काय थांबलीस?
मग
हे बघा काय काय बघा ताटात. काय आहे? बोकडाचं मटण आहे का चिकन आहे?
रेबट आहे,
हे चिकन आहे का? हे चिकन, हे बोकडाचं मटण.
रेबट पण आहे, रेबट इथं फॅनवर
आणि हे काय आहे?
आणि रेबट.
म्हणजे काय?
चटणी आहे, मटणाची चटणी आहे.
मटणाची चटणी नाही, काहीतरी वेगळं आहे. मान वगैरे असेल त्यात, मान.
नाही, ते तिखट काय.
हा तेच आहे. आणि वडे स्पेशल आपले अलिबागचे.
आता मी जेवू.
माझं पण ताट वाट बघतोय. आणि ह्या बघा सासूबाई आहेत. मी सारखा येत नाही हो, आता बोलतात लोक जास्ती येते जावई, बरोबर ना? हो.
हो,
<laughs> 3 महिन्यांनी यावाला आलो जवळजवळ.
आता लांब बदली पण झाली, लांब गेले ते.
आता यायला भेटत नाही. अगोदर कसं 15 दिवसांनी 8 दिवसांनी यायचो, आता हल्ली यायलाच भेटत नाही. आणि बंधू पण होते, जेवून गेले, मग आम्हालाच लेट झाला. चला आता मी टेस्ट करतो, तुमची रेसिपी कशी झाली सांगतो. एवढं दिलंय पण मी काय खाणार नाही. हो सांगते ना, पूर्ण सांगितलं.
काय बोलतो काय काय बोलतोय मापगाव काय बोलतो.
अलिबागचा मसाला वापरून केलेला. हा
मामा सारखं तो मोबाईल बघतोय.
मोबाईल सारखा बघते तो, काय करते?
सारखं मोबाईल बघतोय.
सारखा मोबाईल बघतोय. कोण आहे तो? म्हणजे आज आहे ना सगळे एकत्र आले, त्यामुळे एकदम वेगळीच धमाल आहे. बोलतो ना आपण माहेर करणी, तिन्ही माहेर करणी आल्यात, अक्षयाच्या बाबांच्या बहिणी. <laughs> टेस्ट तर एक नंबर आहे. हे चिकन मटन सगळं जे केलेलं आहे ते आपल्या अलिबागच्या मसाल्याची रेसिपी आहे. म्हणजे अलिबागचा मसाला वापरून केलेला आहे. आणि आपला अलिबागचा मसाला फक्त अलिबागमध्ये नाही, पूर्ण जगामध्ये आपण विकतो. ऑनलाईन डिलिव्हरी आहे. कोणाला पण पाहिजे असेल इथं नंबर दिसतोय, व्हॉट्सअप करा कधी पण. हा म्हणजे गरम मसाला पण वेगळा आपण विकतो, मिरची पावडर पण विकतो आणि स्पेशल सेलम हळद पावडर, हे सगळं आहे. तुम्ही व्हॉट्सअप करा, डिटेल सगळी पाठवतो. आणि जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत ना, ते कंटिन्यू रेग्युलर घेतातच. कारण का 4 वर्ष म्हणजे 3 वर्ष झाले ना अक्षय आपल्याला, नाही 4 नाही 3, यूट्यूब 4 वर्षापूर्वी चालू केलं आणि 3 वर्षापूर्वी मसाला चालू केला. 3 वर्ष झाली ते कस्टमर अजून घेतातच. 3 वर्षापूर्वी जे घ्यायचे ते आज पण घेतात, कारण का त्यांना टेस्ट लागलेली आहे. का लागली टेस्ट? तर आपण एकदम शुद्ध नैसर्गिक, कोणताही केमिकल न टाकता, कोणताही रंग न टाकता आपण मसाला बनवतो आणि चुलीवर भाजतो, देठ काढतो. एवढी साफसफाई कोणच नाही करत. त्यामुळे आपले कस्टमर खात्रीशीर घेतात आणि सगळ्यांना सांगतात की तुम्ही पण घ्या अलिबागचा मसाला. एवढ्या कमी किमतीत आपण टॉप क्वालिटीचा मसाला विकतोय. तुम्हाला पण ऑर्डर करायचा असेल तर नक्की करू शकता, व्हॉट्सअप दिलंय. चुलीवर भाजलेला मसाला आहे ना, त्यामुळे एकदम वेगळाच ॲरोमा असतो, जबरदस्त टेस्ट लागते. आणि अलिबागच्या मसाल्याचं श्रेय सगळं सासू आणि सासऱ्यांना जातं. हा, आम्ही काय करत नाही, कारण का आम्ही जॉब करतो दोघं पण. हा, हे बघा सासू सासरे, सासरे कुठे गेले? आणि ह्यांच्या हाताला तर टेस्टच आहे भारी, बघायलाच नको. हे लवकर जेवायला पिल्लू. हा काय प्रकार आहे? हा बघा, हा मस्त केलं हो, एक नंबर, जबरदस्त. हा कुठला प्रकार आहे अक्षू? पहिल्यांदा खातो मी. नानीने केले. हिरवा हिरवा आहे, वाटून गेले म्हणजे पाट्यावर वाटले. बाबू मम्मीने मस्तच केले ग. हा जो काय प्रकार आहे मला काय माहित नाही, पहिल्यांदाच मी खातोय. बिलकुल तिखट काहीच नाही, आपल्याच मसाले वापरत सगळे. केलाय कोणी तर नानींनी. काय वापरलं ह्याच्यात?
काला वाटण.
काळं वाटण.
हम्म.
पनवेलचं आहे का स्पेशल रेसिपी?
नाही, असं काय नाही, इकडेच शिकले.
नाही पण बरोबर आहेत त्या पनवेलच्या, तिकडची रेसिपी असेल, त्यांनी इकडे ट्राय केलाय, पण खरंच मस्त झालंय.
पाट्यावर वाटलंय हो.
पाट्यावर वाटलाय तेव्हाच एकदम वेगळी टेस्ट आहे.
हो.
आणि आपलीच मसाले आहेत, अलिबागचा मसाला.
हो, आपले.
वा वा वा, टेन्शन ना मग. हे हिनी खाल्लं पिल्लूनी काय ग?
खाल्ले सगळे.
हो मस्त झाले रेसिपी खरंच. मी जवळून का दाखवतो तुम्हाला पण चव सुटेल. हे बघा मटण शिजले पण एक नंबर, बोकडाचं मटण मस्त आहे.
व्हेज नॉनव्हेजसाठी दोन्हीसाठी यूज करतो.
म्हणजे आपला मसाला आहे ना तो प्युअर व्हेज आहे. ओके, आणि यूज कशासाठी करू शकतो तुम्ही? घरात कोणती पण रेसिपी करा, बरोबर ना?
कोणत्याही ह्याच्यासाठी,
कोणती पण रेसिपी करा, व्हेज करा नॉनव्हेज करा, सगळ्यासाठी बेस्ट आहे.
सर्वासाठी, ऑलसाठी एकच.
ऑलराऊंडर आपला अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला.
त्यासाठी स्पेशल असा कोणता मटन मसाला, चिकन मसाला असं काहीच नाहीये. सर्व याच्यासाठी
आणि गरम मसाला तर घ्याच, नाव काढाल.
आता बस आवाज बंद. जाम झालं.
एकदम थोडासा टाकायचा गरम मसाला, एकदम पॉवरफुल आहे. हे बघा बाबा, मसाल्यासाठी जाम करत असतात.
हे बघा बाबा जेवण करतात,
अलिबागच्या मसाल्याला टेस्ट जाम कष्ट करत असतात.
जाम कष्ट करत असतात. हा,
ते खातात पहिला सुका.
<laughs>
ते चव बघतात पहिले सुका. नाही बाबू, अलिबागचा मसाला.
हरूला मारायला सांगते आणि ते कधी खात नाही.
आज एकदम परफेक्ट केले, तिखट नाही केले अजिबात. म्हणजे आपला मसाला तिखट नाहीच आहे.
कमी केले. नाही, आणि लोक कमी खातात ना, मग एकदमच.
आणि टाकताना किती टाकायचा? थोडासाच, 2 चमच्याऐवजी 1 चमचाच टाकायचा.
मग तिखट कमी होते जरा.
हा परफेक्ट होतो एकदम. हा बघा, अस्सल घरगुती मसाला. कलर पण बघा एकदम जबरदस्त लाल लाल आहे. हा बघा, पूर्ण चुलीवरची भाजणी आहे ना. अजून काय सांगाल मसाल्याबद्दल? किती वर्ष टिकतो आपला मसाला? तुम्ही किती वापरता?
2 वर्ष. आता आम्ही गेल्या वर्षाच अजून आता अजून 2 वर्ष झाली मसाल्याला.
हे 2 वर्ष वापरता ना?
हो.
मग आम्ही 2 वर्ष वापरतोच.
2 वर्ष.
आमच्या प्रत्येक म्हणजे गावागावामध्ये हा मसाला आहे ना असा 2 वर्ष वापरतो. आणि टिकतो का? तर आपण कडकडीत सुकवतो आणि त्याच्यानंतर भाजतो, त्यामुळे त्याचा टिकाऊपणा वाढतो.
हो, आणि आणि चांगल्या डब्यात ठेवायला पाहिजे पॅक मध्ये.
फक्त पॅक करताना बरणीत ठेवायचा, काचेच्या बरणीत शक्यतो ठेवायचा आणि सील पॅक ठेवायचा.
हम्म.
वारा लागता कामा नाही.
काचाची नाही, पत्र्याची बरणी असली तरी पण त्यात पिशवी टाकून ठेवते.
पत्र्याच्या डब्यात ठेवलाच चालतो, फक्त पिशवीत भरायचा बघा आणि नंतर तो पॅक करायचा. पण उघडायचा नाही सारखा सारखा, पाहिजे तेवढाच घ्यायचा, महिन्याला लागेल तेवढा घ्यायचा, नंतर परत पॅक करून ठेवायचा असं.
हा, महिन्यातून का.
पण वडे आहेत ना एकदम सॉफ्ट आहे आपले. रेसिपी दाखवली मी गेल्या वर्षी, 2 वर्षापूर्वी. बघा एकदम सॉफ्ट आहे Kombadi vade. आम्ही बोलतो फक्त वडे बोलतो. मी दाखवतो आता, पण मला माहित आहे सगळ्यांना चव सुटली असेल, जे नॉनव्हेजला बरं आहेत ना त्यांना. आणि तू काय रेसिपी दाखवत नाही ते ग? हा, सगळी सांगतात रेसिपी दाखव दाखव.
व्हिडिओ करायलाच टाइम नसतो.
घाई घाई असतं नुसतं सध्या आमचे, पण दाखव जास्तीत जास्त.
सुकं खोबरं भाजलं चुलीत.
हे सगळं जेवण केलं ते गॅसवर केलं की चुलीवर?
चुलीवर, चुलीवर.
सगळं चुलीवर,
हा, मग चुलीवरची चव वेगळी, गॅसवरच वेगळं.
म्हणून जास्त चव असतं का आपल्या जेवणाला?
हा, मग सर्व सांगतात ना, मुंबईकर सांगतात चुलीवर करा, चुलीवर करा. गॅसवर नको. आम्ही गॅसवर जेवण बनवत नाही, चिकन मटन नाही करत. मी हा, चुलीवरच भाज्या फक्त गॅसवर डालवे.
चुलीवरच. समजलं आता सिक्रेट रेसिपी चुलीवर जी असतं ना, म्हणून अजून टेस्ट लागतो. ती आता मला समजतंय, तुम्हाला काय समजणार नाही.
पण मी चूल पेटवणार नाही, मी आधी सांगते, नाही तर मला
<laughs> बघा काय बोलते बघा.
चूल पेटवणार नाही.
लागून ते.
तुला कोण सांगते चूल पेटवला?
हा, नाही तर बोलशील चुलीवर तर नाही जमणार.
<laughs> लाकडं आणायला काय मला जमणार नाही. मी तुझ्यापेक्षा हौशी, लाकडं आणायला काय मला जमणार नाही. चूल आहे आमची इथं, पण पाणी तापवायला वगैरे ठेवायचो आम्ही गरम करायला. आता नाही करत, गिझरच ना.
खरंच पहिल्याच राऊंडला तो 6 मार्कासाठीच गेला तो.
पोलीस भरतीला उतरायचं त्याला.
शक्ती तुरा बघ कसा आलाय.
<laughs>
गुंडवल्या नको बांधायला याला. ते
एकदा आपलं
तुरा
बाशिंग नको, बाशिंग नको असं बांधायला.
ग्रॅज्युएशन राहिलं ना की राहिलं. बिस्किट खाणार तो.
बिस्किट खाऊन पोलीस होईल.
अरे कोंड्याच्या भाकऱ्या बिकऱ्या खायच्या तर हा रोबोट कोण आलाय तिकडं? रोबोट घ्या घ्या त्याला घ्या.
कोण कोण आहेत
रोबोट आहे एक, डॉल्फिन मासा आहे.
आता सोबत
आता आहेत ना मुंबईच्या.
कोळंबी आहे ना.
I I.
हे कुठे बाकीची मंडळी गेली? अरुणाताई गेल्या व्हिडिओमध्ये दिसलेली सगळी.
सगळी सर्व गेले.
परण आहे, पराग.
सर्व गेले. सर्व आलेले ती.
8 दिवस होते ना,
नाही, चार अरुणा
आणि करीला
4-5 दिवसच.
2-3 दिवस होती ती लोक. राहुल होता 4, 4, 5, 6 दिवस.
मजा करून गेली,
भावाजी करीला नाही.
मजा करून गेली मुंबईची मंडळी.
हो, फक्त नाही आला दीप.
हे रक्ती आहे, मस्त असतं, खाऊन बघ. खाऊन बघ.
बरोबर, दीप ना आला.
नाना रक्ती मस्त बनवते.
बघा बंधू आलेत बरेच वर्षाने आपल्या व्हिडिओमध्ये. तेच मटणाच्याच गोष्टी <laughs> चाललेल्या. हो,
तिकडच करा, तिकडं बंदूकडच करा, माझ्याकडे नका.
सगळ्यांच्या झोपा झालेल्या आहेत. आता पण उठल्यात झोपून. हो, तुम्ही झोपल्यात नाही ना तेव्हा नंतर?
पोऱ्या चहाची वाट बघताय.
ह्या त्या कुठं पण झोपतात <laughs> बंधूच्या आई. आमच्या झोपा अजून चालल्यात नाही. उठले काय?
ते पण दाखवा तिकडं सगळं जरा.
अक्षी उठली वाटते. झोपलीच नाही? ओके, नुसती पडलेली. मी काय झोपलो नाही, मी पण काय झोपलो नाही.
ते दिसते डोल्यावरून झोपलेत का नाही ते.
नाही नाही झोपलो नाही. सकाळी लेट उठलो ना, मग कशाला झोपतोय.
मेकअप वेकअप करून आला.
बाय आल्यात बाय, मेकअप करून आल्यात मस्त आहे की झोप काढून आल्यात.
मग यांना समजलं ना.
हो, काय कर होती आज?
अरे हा
कर होती
इकडं.
इकडं होती.
कमाल नारेजी.
तुला घे पहिला बंदूसाठी.
हा, आणि मसाला ऑर्डर करायचा असेल तर व्हॉट्सअप करा त्या नंबरला. हा,
हो चालेल. धंद्याचा पहिला बघा.
<laughs>
तू धंदा टाकून बसतोस की नाही?
ह्यांचा वडापाव धंदा नाही, मग तेव्हा बसतात बरोबर गल्ल्यावर.
हा बरोबर बसतात.
हा,
आणि आम्हाला बोलतात.
50-100 ऑर्डर बरोबर घेतात ते. मग तेव्हा पुढे म्हणताना काय बोलत नाही बघा.
आता आले असते पैसे, आता पैसे आले असते, पण नेट बंद आहे म्हणून माझं.
<laughs> हे बघा, कंटिन्यू पैसे मेसेज येतात. फोन पेला गेले ना, हा 500 रुपये गेले, हा आले आले 500 रुपये आले.
थांबा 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 एक मिनिट, नेट चालू करू.
हे धंदे हे बिझनेसमॅन ना, त्यांना काय सवय आहे, मिनटा मिनटाला पैसा. आम्हाला काय महिन्याला पैसा भेटते का हो? महिना झाल्यावर आम्हाला अकाउंटला दिसते की हा आलेले आहेत पैसे, आलेत अकाउंटला. हे बघा, एक एक मिनिटाला बिझनेसमॅनची खासियत, खेळता पैसा आहे खेळता. तिरंगा वडापाव चोंडी. <laughs>
लाकडांची खोली नाही बघ.
काय बोलत?
याला एक पावडा आहे का बघा, बिस्किट काढायला टोपातून तिकडं. निघायची कशी ती एवढी?
काय रे, निघतील ना का येऊ?
तेच बोलतोय, डुबली ती.
जेसीबी आणायला लागेल.
बघितलीस मावशी, खरंच बघितलीस? ही खरं सांग, ही परवा विसर्जनाच्या टायमाला आली ती तेव्हा केवढूशी दिसत होती ही काल, आणि आज बघ लगे
काल हो. एक रात्रीने तिला केस आले.
मेंढा खाऊन.
मी मेंढा खातच
नाही, मामीनी जाम त्यांचे सोय केली हो मामीनी.
काय सांगशील?
मी मेंढा खातच नाही.
हो, काय सांगशील?
मग काय मी
एका दिवसात जाडजूड.
थांब जरा, गाडीला हवा मारून येऊन दे मला गाडीत, नाही तर मग हवा कमी आहे माझ्या टायर मध्ये.
म्हणजे तू गाडीला हवा मारशील आणि ती गाडी पंक्चर झाली तर?
मग ते सोडाचा की नाही ते नंतर बघीन. डॉल्फिन चालला परत.
चला बाय बाय. हो बाय करा, बाय करा.
बाय.
Bye bye.